नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रमेश उबाळे यांची श्री बालाजी केमिकल्स कंपनी बांधकाम क्षेत्रात नावलौकिक मिळवेल, नामदार महेश शिंदे. लासुर्णे येथे कंपनीचे शानदार उद्घाटन. बांधकाम क्षेत्रामध्ये नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून सातारा जिल्ह्यातील बांधकाम व्यावसायिकांना त्याचा फायदा मिळवून देण्याचे काम रमेश उबाळे यांच्यासारख्या धाडसी व्यावसायिकाने केले आहे. सातारच्या MIDC सारख्या ठिकाणी प्रकल्प उभा न करता आपल्या मातृभूमीत लासुर्णेसारख्या ग्रामीण भागात प्रकल्प सुरू करून अनेक हातांना काम दिले आहे. त्यांचा निर्णय योग्य व अचूक आहे. त्यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमास माझ्या शुभेच्छा आहेत. श्री बालाजी रेडीमिक्स प्लास्टर प्रोडक्ट आणि श्री बालाजी केमिकल्स निश्चितपणे बांधकाम व्यवसायात आपले नाव कमावेल आणि नावलौकिक मिळवेल, असा विश्वास कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला. सातारा जिल्ह्यातील प्रख्यात बांधकाम व्यावसायिक तसेच महायुतीतील घटक पक्ष असलेल्या पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळत असलेल्या रमेश उबाळे व कुटुंबियांनी लासुर्णे, तालुका कोरेगाव येथे सुरू केलेल्या श्री बालाजी केमिकल्स व श्री बालाजी रेडीमिक्स प्लास्टर प्रोडक्ट या कंपनीचे उद्घाटन नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी झाले. त्याप्रसंगी उपस्थित बांधकाम व्यावसायिक व लासुर्णे ग्रामस्थांशी संवाद साधताना ते बोलत होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भारतीय जनता युवा मोर्चाचे कोरेगाव तालुका अध्यक्ष निलेश यादव, बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या सातारा सेंटरचे चेअरमन सुधीर ठोके, माजी स्टेट चेअरमन सचिन देशमुख, ज्येष्ठ नेते किसनराव सावंत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बांधकाम व्यवसाय आता पूर्वीप्रमाणे राहिलेला नाही. अनेक वर्ष आपण सुपीक गाळ मातीच्या भाजी विटा वापरत होतो. ही गाळ माती शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असते. वर्षानुवर्षे त्यावर काम झाल्यावर ती उपयुक्त बनत होती. अशी माती आपण वीट बनवून वापरत होतो. त्यामुळे शेतीचे नुकसान होत होते. आता बांधकाम व्यवसाय बदलत चालला आहे. पर्यावरणीय दृष्ट्या ज्या घटकांचा उपयोग होत नाही अशा घटकांना घेऊन नव्या प्रकारे विटा तयार केल्या जात आहेत. त्याला पारंपरिक सिमेंट चालत नाही. त्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचे केमिकल्स प्रोडक्ट लागतात. यापूर्वी हे प्रोडक्शन परराज्यातून आणून रमेश उबाळे हे बांधकाम व्यावसायिकांना पुरवत होते. मात्र त्यांच्यातील उद्योजक जागा झाला आणि त्यांनी स्वतः प्रकल्प आपल्याला मायभूमीत सुरू केला आहे. बांधकाम व्यवसायामध्ये होणारे बदल हे फारच थोड्या लोकांना माहीत असतात आणि अपेक्षित वस्तू मिळाल्या नाहीत तर प्रकल्पाची कामे रखडतात, असा अनुभव अनेकांना येतो. रमेश उबाळे यांनी अत्यंत धाडसाने हा निर्णय घेतला आहे. नवीन तंत्रज्ञान त्यांनी लासुर्णेसारख्या ग्रामीण भागात आणले आहे.
अनेकांच्या हाताला त्यांनी काम दिले आहे. त्यांच्या या प्रकल्पाला माझ्या शुभेच्छा आहेत, असेही नामदार महेश शिंदे यांनी स्पष्ट केले. यावेळी राहुल प्रकाश बर्गे, सचिन देशमुख, सुधीर ठोके यांच्यासह मान्यवरांनी रमेश उबाळे यांच्या कार्याचा आढावा घेऊन श्री बालाजी केमिकल्स या नवीन प्रकल्पास शुभेच्छा दिल्या. रमेश उबाळे यांनी श्री बालाजी केमिकल्स कंपनी उभारण्यामागील भूमिका विशद केली. राजकारण आणि समाजकारणामध्ये काम करत असताना नामदार महेश शिंदे हे संविधान मानतात आणि त्यानुसारच कृती करतात. माझे ते थोरले बंधू आहेत. त्याचबरोबर राहुल प्रकाश बर्गे व निलेश यादव हे दोन बंधू आहेत. आम्ही पहिल्यापासून एकत्र होतो, मात्र काही गोष्टींमुळे काही काळ लांब होतो. आता पुन्हा जवळ आलो असून जोमाने आम्ही एकत्रित काम करत आहोत, असेही उबाळे यांनी निदर्शनास आणून दिले. कार्यक्रमात सातारा जिल्ह्यातील बांधकाम व्यावसायिक, ठेकेदार, कामगार, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
यांचा उद्घाटन समारंभ उपस्थितांचे आभार. या कार्यक्रमाचे उद्घाटक उपाध्यक्ष महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचंही या ठिकाणी श्री बालाजी केमिकल्स टाळ्यांच्या गजरामध्ये आमदार साहेबांचं स्वागत आणि सत्कार करत आहोत. नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे यांचा सत्कार माननीय युवराज कांबळे पीपल्स यांना विनंती करतो, त्यांचा सत्कार आणि स्वागत करायचं आहे. युवा मोर्चा तालुका अध्यक्ष यांचाही या ठिकाणी
आपले हे भाऊ भाऊ
सत्कार करायचा आहे. किसनभाऊ सावंत माजी यांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर सोहळा हा पार पडतोय.
वेगळा आहे आपला कार्यक्रम.
उद्घाटन प्रसंगी उपस्थित नामदार महेशदादा शिंदे, उपाध्यक्ष कृष्णा खोरे विकास महामंडळ, तसेच राहुल दादा बर्गे, सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य, सचिनजी देशमुख, माजी state chairman, Builder Association of India, उपस्थित लासुर्णे गावचे ग्रामस्थ आणि मित्रांनो, रमेश उबाळे हे गेल्या 15 वर्षापासून आमचे मित्र आहेत. ते BIचे सभासद आहेत. त्यांनी बांधकाम व्यवसायात अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. तसेच बांधकाम रिलेटेड इतर व्यवसायातही त्यांनी काम चांगले केलेले आहे. आज त्यांचे चिरंजीव ऋग्वेद नवीन व्यवसायात पदार्पण करत आहे. मी BIचा चेअरमन या नात्याने त्यांना BIतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
या बालाजी केमिकल्सच्या नवीन फॅक्टरीसाठी उपस्थित असलेले आपल्या कोरेगाव तालुक्याचे लाडके आमदार श्री महेशदादा शिंदे, तसेच राहुलदादा बर्गे आणि इतर सर्व मान्यवरांचं पहिले निमित्त स्वागत करतो. दादा, मला सांगावंसं वाटतं, रमेश उबाळे हे माझे जवळपास 20 ते 25 वर्षापासूनचे मित्र आहेत आणि त्यांचा संघर्षाचा काल मी त्यांचा बघितलेला आहे. स्वतः हातानं बरीचशी काही कामं केलेली आहेत आणि फार कष्टातून त्यांनी त्यांचं सर्व काही उभं केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्याकडं पूर्वी ब्रेकर आणि केमिकलचे हे वॉटरप्रूफिंग केमिकल्स इतर हे सर्व कामं ती करायचे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा अभियंता म्हणून त्यांनी साताऱ्यामध्ये आपल्या नाव आहे त्यांचं, खूप चांगल्या क्वालिटीचं काम करतात. आणि अशा ह्या मित्रांनी जे काही नवीन आमच्या जे प्रकल्प चालू केला आहे त्यासाठी आमच्या बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियातर्फे मी माजी स्टेट चेअरमन सचिन देशमुख त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच दादा, आपले पण मला आम्हाला सर्वांना आभार मानायचे, पण अजून काही योग आला नाही. आपण कधी वेळ दिला त्यावेळेस आम्हाला आपल्याला एक आमचं फार अतिशय अडचणीचं एक महत्त्वाचं काम होतं आणि दादांनी ते स्वतः पाठपुरावा ठेवून जो काही आमचा रोडचा FSI आम्हाला काही मिळत नव्हता, त्या संदर्भात दादांनी आमच्या हेमंत कदम आणि आमचे काही मित्र आहेत ते दादांचे कार्यकर्ते, त्यांनी पाठपुरावा ठेवून दादांनी स्वतः प्रत्येक ठिकाणी येऊन ते आमचं काम करून दिलं. तर दादा, सर्व बिल्डर असोसिएशनतर्फे आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. आमच्या आमच्या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे बिल्डर असोसिएशन, त्याच्यामध्ये आपल्या नावाची तिथं बरीच चर्चा आहे आणि आपल्यासाठी सर्वांनी धन्यवाद खूप लोकांनी दिले. तर ते आपल्याबरोबर आम्ही प्रत्यक्षात येऊन आम्ही आपल्या एका कार्यक्रमामध्ये कार्यक्रम घेऊन आपल्याला आपण आम्ही धन्यवाद नक्कीच देणार आहे. आपण दिलेल्या आतापर्यंत ज्या सहकार्याच्याबद्दल सर्व आपल्या खूप खूप आभार. आणि असंच सहकार्य आमच्या मित्रांना सुद्धा आपलं राहू देत, त्यांच्याही प्रगतीपथाच्या यशामध्ये आपलंही त्यांना मदत राहू देत, एवढी आपल्याला विनंती. आणि आपल्या सर्व बांधवांच्या इथल्या या प्रकल्पात सदिच्छा राहू देत, त्यांची उत्तरोत्तर प्रगती अशीच होत राहू देत, अशी एवढी इच्छा व्यक्त करून मी माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या लासुर्णे गावातल्या बांधकाम व्यवसायाशी निगडीत असणाऱ्या उत्पादनाच्या या कारखान्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे, पीपल्स पार्टी ऑफ रिपब्लिक इंडियाचे कवाडे गटाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आणि बांधकाम व्यवसायातलं चांगलं नाव रमेशदादा उबाळे, त्यांचे सहकारी मित्र बिल्डर असोसिएशनचे सचिन देशमुख, श्री ठोके साहेब, युवा मोर्चाचा तालुकाध्यक्ष आमचा निलेश यादव, आमचे इथले सरपंच संतोष चव्हाण, माजी मार्गदर्शक किसनभाऊ सावंत, आमचा युवा नेता शांत सकपाळ, श्री मच्छिंदर, आमचे अण्णा कुंभार, सर्व पत्रकार बंधू, आमच्या पीपल्स रिपब्लिक ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी मित्र आणि सर्वच त्यांचे पदाधिकारी, लासुर्णे गावचे सर्व प्रमुख, आजूबाजूचे सर्व रमेशदादावरती प्रेम करणारे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं एक चांगलं वाटलं की साताऱ्यामध्ये उद्योग काढायचा सोडून, MIDCमध्ये उद्योग काढायचा सोडून एक चांगलं व्हिजन घेऊन आज लासुर्ण्यामध्ये हे युनिट चालू झालं. या युनिटचं महत्त्व फार कमी लोकांना कळणार, जे आम्हाला माहीत आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये खूप बदल घडत आहेत. पूर्वीच्या विटा आपण मातीच्या करायचो आणि माळाची माती म्हणजे आपल्यासाठी फार महत्त्वाची माती असते, त्याच्यामध्ये उपजाऊपणा असतो आणि ही फर्टाईल माती आपण पूर्ण संपत चाललो होतो. कित्येक वर्ष त्याच्यावरती प्रक्रिया केल्यानंतर अशी माती तयार होते ज्याच्यातून चांगलं पीक येतं. पण आपण त्याच्या भाजी विटा तयार करायचो आणि बांधकामात वापरायचो. परंतु आज सिफोरेक्सच्या विटा असतील किंवा ॲश जे बॉयलर असेल, फ्लाय ॲश जे वेस्ट असतं, बॉयलर चालल्यानंतर औष्णिक जी ऊर्जा निर्माण होते त्या कोळशातून तयार झालेली जे ॲश असते ते कुठं जाणार, पर्यावरणामध्ये कुठं जाणार? तर अशा ॲशच्या माध्यमातून ज्या विटा तयार होतात त्याला पारंपरिक सिमेंट चालत नाही. मग त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीचा एक फॉर्म्युला लागतो. आपण पाहिलं असेल सिपोरिक्सच्या विटा खूप हलक्या असतात आणि मजबूत असतात. बांधकाम क्षेत्रातलं खूप चांगलं झालेली प्रगती आहे. मग त्याला लागणार जे मधलं सिमेंट आहे ते आज आम्ही सुद्धा खूप लांबून मागवलं आहे. मला आजही आठवतं, सिमेंट नाही मिळालं तर कित्येक दिवस आमची बांधकामं गोव्याच्या फॅक्टरीची बंद पडलेली मी सुद्धा अनुभवलेली आहे. त्याच्यामध्ये मास्टरी फार कमी लोकांची होती. आणि मग आज तोच उद्योग आज आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये लासुर्ण्यात चालू होतोय. फार मोठा आनंद आपल्याला पाहिजे की आज आपल्याला या ठिकाणी ही सुविधा प्राप्त होते. आणि संशोधन केलं त्याबद्दल रमेश दादाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती पुढं होऊ द्या. एक सुंदर असं या ठिकाणी त्यांनी बांधकाम केलेलं आहे. आपण सगळ्यांनीही शुभेच्छा देऊया. सगळ्यांच्या वतीनं आता मी शुभेच्छा देतो. सगळ्यांना वाटलं असेल की आम्ही कसं आलो, बरोबर आहे का? वेगळं काय होतं का? नव्हतं. आणि आता राजकारणामध्ये पुन्हा एकत्र आलोय. कवाडे गट आणि शिवसेना भाजपची युती आहे, त्यामुळे ते पण घडलेलं आहे. हे या गोष्टी पुन्हा पुन्हा एकत्र आलेल्या आहेत. एक चांगला संयोग या ठिकाणी होतोय. रमेशदादाचं हुशारी आणि धंदा दोन्ही या लासुर्णे गावात येत आहेत. त्याच्यामुळं इथल्या मुलांना चांगला रोजगारही निर्मिती होणार आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा रमेशना, त्यांच्या संपूर्ण परिवाराला खूप खूप या व्यवसायाच्या निमित्तानं मी आणि आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
बालाजी केमिकल्स या कंपनीच्या उद्घाटनाकरिता आपल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधात्या विकासरत्न आदरणीय नामदार माझे मोठे बंधू महेशदादा शिंदे, तसेच या कार्यक्रमासाठी माझे दुसरे बंधू राहुलदादा बर्गे, जिल्हा नियोजन समिती, तसेच या कार्यक्रमासाठी माझे तिसरे बंधू निलेशजी यादव, आमच्या माजी महाराष्ट्र स्टेट चेअरमन आदरणीय सचिनजी देशमुख, तसेच माझे BIचे चेअरमन सहकारी आदरणीय ठोके साहेब, या कार्यक्रमासाठी माझे BIचे सगळेच सदस्य आज इथं आलेले आहेत. मंगेश जाधव साहेब असतील, हर्षदजी आहेत, आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी आला. तसेच माझ्या गावचे प्रमुख नागरिक आदरणीय सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी आपण उपस्थित राहिला. खरं तर कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी बोलणार होतो, पण आभाराचं जबाबदारी आता माझ्यावरती दिलेली आहे. श्री बालाजी केमिकल्स ही कंपनी मी सातारमध्ये चालू केली होती. माझ्याकडं सातारा जिल्ह्याची डिस्ट्रीब्युटरशिप होती. याकरिताचे लागणारे केमिकल्स मी गुजरात, बँगलोर इतर ठिकाणाहून मागवून सातारा जिल्ह्यातील माझ्या बांधकाम व्यावसायिकांना देत होतो. पण एक मनात एक पूर्वीपासूनच इच्छा होती की आपण डीलरशिप घेण्यापेक्षा हे स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करून आपल्या बांधवांना जो महाग मटेरियल जे येते त्याची कॉस्ट कमी करण्यासाठी आपण स्वतः तयार करून आपल्या बांधवांना द्यावं. त्यांनी दोन फायदे होणार होते की कन्स्ट्रक्शन कॉस्ट कमी होणार होते आणि सर्वसामान्य सगळ्याच जिल्ह्यातील लोकांना ते कमी किमतीत मिळावं आणि त्यांचे पैसे वाचवावेत, हे त्याच्यामागचा माझा हेतू होता. श्री बालाजी केमिकल्स जे आम्ही मटेरियल देणार आहे ते अतिशय दर्जेदार आणि खूप अल्प किमतीत आम्ही हे सगळे प्रोडक्ट आपणापर्यंत देणार आहे. ते 15 ते 20 दिवसात उभा झाला आहे आणि 2-3 दिवसातलं हे नियोजन होतं, त्यामुळं खूप लोकांपर्यंत पोहोचणं वगैरे शक्य झालं नाही. व्हॉट्सअपच्या माध्यमातून SMS करून आम्ही आपणाला बोलवलं आणि आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला माझ्या उपस्थित राहिला. या ठिकाणी मला अजून एक सांगावंसं वाटेल की आज आम्ही फुलाचे गुच्छ न देता शाल आणि संविधान उद्देशिका दिले. खरोखर कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून संविधान उद्देशिका देताना खऱ्या अर्थाने मला आनंद झाला की योग्य हातामध्ये संविधान उद्देशिका गेली की जो संविधान वाचवू शकतो, जो संविधानासाठी लढू शकतो, असा माझा मोठा भाऊ महेशदादा शिंदे यांना संविधान उद्देशिका दिली. परवा त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा बाबासाहेबांनी संविधान हातात घेतलेलं जी मूर्ती होती ती मी दिली. दादांनी मूर्ती हातात घेण्याआधी पहिली पायातली चप्पल काढली. खरोखरच या ठिकाणी मला सांगायला अभिमान होतो की ज्याचे आईवडील शिक्षक असतात आणि शिक्षक असलेल्या आईवडिलांच्या मुलावरती संस्कार कशा पद्धतीनं घडतात असे असंख्य उदाहरणं दादांसाठी मी देऊ शकतो, कारण त्यांच्यासोबत मी बराच वर्ष सोबत होतो. मधल्या काही काळामध्ये काही वैचारिक मतभेद असल्यामुळे आम्ही थोडंसं दुरावा आमच्यात निर्माण झाला होता, पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मोठा भाऊ या नात्याने माझ्याकडून काही चुकलं असेल तर दादांनी त्या दिवशी मारलेली मिठीतच सगळा विषय संपलेला आहे. त्यांच्याकडून काही गोष्टी झाल्या असतील त्यासुद्धा आम्ही त्याच दिवशी सोडून दिलेल्या आहेत, कारण दोघांचं पण ध्येय एकच आहे की समाजकारण, राजकारण आणि आपल्या मतदारसंघामध्ये विकास करणे, युवकांना रोजगार देणे. दादांच्या माध्यमातून दादा आता म्हटले की 7,000 युवकांना मी रोजगार देणार आहे, पण अशी संधी जर आपण दादांना वारंवार दिली 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, तर तो आकडा लाखाच्या घरात जाईल आणि माझ्या मतदारसंघात एकही युवक बेरोजगार म्हणून राहणार नाही, एवढी मला अपेक्षा आहे. आपण कमी वेळात मी इथं बोलवलं आणि आलात आणि मोठ्या भावाने एक लहान भावाचं एक कर्तव्य जबाबदारी पार पाडली या कार्यक्रमाला येऊन, असं मी समजतो, मानतो. आमचं कुटुंबसुद्धा तेच मानतं, कारण आमचे संबंध नुसते राजकीय नाहीत, कारण तिन्ही भावांची मी नावं घेतली, आमचे घरगुती संबंध आहेत. कितीही दुरावा असला आणि काय असला तरी ताईची राखी चुकली नाही आणि माझी भाऊबीज चुकली नाही. त्यामुळं आपण या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी आपल्या सर्व ग्रामस्थांचे आणि मान्यवरांचे या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.